मी डॉक्टर बोबडे, राहणार थुटरा. मी माजी सरपंच आहे. माझ्या गावाजवळ खापणे यांचं शेत आहे, ते बसस्टँड लागून आहे. तिथंच जवळपास म नगरपरिषद गडचांदूर यांनी केर कचरा टाकणे चालू केले. त्याच्यामध्ये घाण वास सुटली आणि आरोग्य खराब होण्याची भीती मला वाटली. बरेच लोक माझ्याकडे सांगत आले का हे आपल्या गावाजवळ हे बरोबर नाही बा, तुम्ही काहीतरी विचार करा आणि सांगा त्यांना. तेव्हा मी खापणे शेत शेतमालक खापणे याला घेऊन मी त्या कॅबिन त्यांच्या सी ओच्या कॅबिनमध्ये गेलो. तिथे बसलो, त्यांना च चर्चा केली, माझा परिचय करून दिला. तरी पण त्यांनी माझं ऐकलं नाही. उलट त्यांनी म्हटलं, तुम्ही दारू पिऊन आहे इथं कशाकरता बसले, तुम्हाला अक्कल बिकल आहे का नाही, या भाषेमध्ये ते माझ्याशी बोलले. तेव्हा पण माझी मनस्थिती फार खराब झाली आहे. मला असं वाटतं की आता काय करावं काय नाही बा. मी कधी दारू पित नाही, कधी काही करत नाही. मी डॉक्टर असल्यामुळे माझा व्यवसाय धंदा डॉक्टर असल्यामुळे मी दारू कधी पित नाही. हे जे बाकी यांनी म्हटलं याच्यावर माझ शासनाने विचार करावा आणि शासन करावं.